Tambe hospital. Angiography, angioplasty, pacemaker, implant, heart अटॅकवर तात्काळ उपचार, त्याचबरोबर जन्मजात हृदयविकाराची तपासणी, हृदयाचं छिद्र बंद करणं या सर्व शस्त्रक्रिया तांबे हॉस्पिटलमध्ये केल्या जातात. सर्वसामान्य रुग्णांच्या आवाक्याबाहेरच्या मोठ्या वैद्यकीय खर्चासाठी राजीव गांधी जीवनदायी योजनेअंतर्गत विविध शस्त्रक्रिया केल्या जातात. पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठी योजना लागू. पत्ता: नवीन अकोले रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
राज्यामधील दुधाचे भाव कमालीचे घसरले असून या विरोधामध्ये राज्यामधील दूध उत्पादक शेतकरी आक्रमक झालेत. हाच धागा पकडून डॉक्टर अजित नवले यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभर अनेक वेगवेगळ्या टप्प्यावर आंदोलनं सुरू आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये दुग्ध अभिषेक आणि काल डॉक्टर अजित नवले यांच्या मार्गदर्शनाखाली दुग्ध उत्पादक समितीचे नेते महेश नवले, डॉक्टर संदीप कडलक, अशोकराव आरोटे, देशमुख सर यांनी मोफत दूध वाटून आपला निषेध व्यक्त केला. यावेळी मोठ्या संख्येनं शेतकरी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. शेतकऱ्यांच्या भावना दिवसेंदिवस तीव्र होत आहेत, तरी सरकारनं आमच्या भावनांचा विचार करून दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घ्यावा, अन्यथा शेतकरी नेते आणि शेतकऱ्यांची आंदोलनं अधिक तीव्र होतील, असा इशारा महेश नवले, डॉक्टर अजित नवले आणि अशोकराव आरोटे यांनी दिलाय.
खरं तर शेतकरी अत्यंत पिचलेला, एकदम या अत्यंत दरिद्री झालेला हा शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी हे सरकार मुद्दामून शेतकरी कसा मातीत जाईल याचाच विचार करत आहे. सरकारला जाग येण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहोत. हा आंदोलनाचा पहिला टप्पा गेल्या 3 तारखेपासून सुरू झाला आहे. औरंगाबाद जिल्ह्यातील एका ग्रामपंचायतीने ठराव घेऊन सुरू केलेला हा या आंदोलनाचा सुरुवात राज्यभर डॉक्टर अजित नवले यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. या ठिकाणी या निमित्ताने या सरकारला एकच सूचना करू इच्छितो का या शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमी भाव द्या, आमच्या दुधाला योग्य तो मोबदला द्या, 3585चे जे दुधाचे आमचा भाव आहे तो योग्य दरात द्या, नाहीतर भावांतर योजना लागू करा. या आमच्या मागण्या मान्य न झाल्यास हे आंदोलन अतिशय तीव्र करण्याचा आमचा विचार आहे.
आज आम्ही जे आंदोलन घेतलंय हे दूध उत्पादकाचं नाही, सगळ्या म्हणजे जेवढे शेतकरी आहेत ते शेतकऱ्यांना टोमॅटोला बाजार नाही, ऊसाला साखरेला बाजार नाहीत, दुधाला बाजार नाहीत. हे सरकार फक्त वैभवाचं सरकार आहे, खोटारड्याचं सरकार आहे. याचं फक्त घोषणा घोषणा करणे आणि त्याची कारवाई कुठलीच करत नाही, म्हणून हा शेतकरी आज रस्त्यावर उतरत आहे. आता आमच्या नेते मंडळींनी जे सांगितलं आहे की हे आंदोलन तीव्र होईल आणि खरोखर याची तीव्रता 1 जून नंतर सरकारला समजेल, त्यावेळेला आम्ही संपूर्ण रस्त्यावर उतरू. आमचे जे पुढचे नेते मंडळी जे निर्णय घेतील त्याबरोबर आम्ही सगळे शेतकरी त्यांच्याबरोबर राहू.
की येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला कोणत्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या दुधाला जास्तीत जास्त बाजारभाव किमान 27 रुपये बाजारभाव मिळाला पाहिजे. जी काही आपली 3585 जी काही फॅट आहे त्या फॅटला जो काही शासनाने पूर्वीचा जो दर ठरवून दिला होता त्या दरानुसार आज शेतकऱ्याला त्या ठिकाणी बाजारभाव मिळत नाही आणि पाण्याची बाटली 20 रुपयाला मिळते, परंतु शेतकऱ्याच्या दुधाला मात्र 15 रुपये 12 रुपये असा बाजार हे सरकार देत आहे. आणि म्हणून या सरकारचा निषेध करण्यासाठी संपूर्ण राज्यामध्ये आता शेतकऱ्यांच्या आंदोलनाची धग या ठिकाणी डॉक्टरांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेली आहे. आणि म्हणून येणाऱ्या कालखंडामध्ये जे काही आंदोलनाचे निर्णायक टप्पे आहे त्यामध्ये सुरुवातीच्या कालखंडामधला हा जो काही पहिला टप्पा आहे तो अशा प्रकारचा होता की सुरुवातीलाच आपण असा निर्णय घेतला की या राज्य सरकारला जाग आणण्यासाठी सनदशीर मार्गाने शेतकऱ्याच्या दुधाचं फुकट वाटप, हरामखोरांनो तुम्ही आमच्या शेतमालाला बाजारभाव देत नसाल तर आमचा जो काही शेतमाल आम्ही पिकवलेला आहे कष्टाने तो फुकट का, म्हणजे त्याची तरी तुम्हाला लाज वाटेल, अशा प्रकारची प्रामाणिक भावना या ठिकाणी शेतकरी नेत्यांनी घेतली. आणि म्हणून आंदोलनाचा हा दुसरा दिवस आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये एक आंदोलन सुरू झालेलं आहे त्याची सुद्धा सुरुवात काल आम्ही अकोल्यामध्ये या सरकारचा अभिषेक घालून निषेध केला आणि आज हा दुसरा दिवस शेतकऱ्यांना शेतकऱ्याचे काही दूध आहे ते मोफत वाटण्याचा कार्यक्रम आम्ही आज या ठिकाणी सुरू केलेला आहे.
सुभाष खरबससह राहुल वेताळ, C news Marathi, Akole.